तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ नाश्त्याला आणलं होतं उत्तप्पा चटणी मला आणि त्याच्या पप्पाला होते वडापाव आणि कटलेस. आणि आजचा व्हिडिओ शूट करतोय देवांश. तर मी बोलली तुला येतो का बघ? तर बघ ना मम्मी क्या मस्त बनाई है मैंने. मिली ओके. आणि याच्या जेवणाला होतं साधं सिम्पल चिकन बिर्याणी आणि चिकन सुक्का. देवांशला विचारलं कसं जेवण होतं, म- मस्त झालं. मी बेटा मी नाही बनवलं, पप्पांनी बनवलं. त्याच्यानंतर संध्याकाळ दुपारी आम्ही निघालो बाहेर जायला आणि ऊन तर कच कचाकच होतं. देवाच्या बाप्पा ऑलवेज फोनवर होते आणि मी पण चिकनीत दिसत होती. आणि देवाच्या बाप्पाला आतीचा फोन आला म्हणून देवाच्या बाप्पा टाईमपास करत होते. संध्याकाळी आम्ही गाणी ऐकत होतो, कारण की खूप कंटाळा आला, कारण की आम्ही आज कुठेच संडेला बाहेर फिरायला गेलो नाही आणि कंटाळा आला म्हणून आम्ही पत्ते खेळत होतो, जोड पत्ता. आणि आम्ही तेच खेळतो, कारण की आम्हाला मला आणि देवांशला दुसरं कुठचंच पत्ता खेळता येत नाही, म्हणून आम्ही साधे सिंपल जोड पत्ते खेळत होते देवाच्या बाप्पाने. आणि ते पण देवाच्या बाप्पाने आम्हाला शिकवलं आहे म्हणून. आणि नंतर कंटाळा आला म्हणून मी देवांशला दाखवत होते, आम्ही छोटं होतो ना तो असं आम्ही पत्त्यांचं घर बनवायचो, बंगलो. आणि देवाचे बाबा तर तू सपोर्ट घेऊन बनवते म्हणून मी मधोमध बनवून त्यांना दाखवलं, बघा मला विदाऊट सपोर्टचं पण घर बनवता येतं. आणि देवांश इथं काय खेळत होता काय माहिती, त्यांनी असं मस्त लावलेलं. आणि आता माझं घर बघा, हा पोरगा एवढा आगाव झाला ना, खूप आगाव झाला आहे. त्यानंतर देवांशला मी बनवून दिलं चीज चिकन पाव, एवढं टेस्टी झालेलं, खूप म्हणजे खूप टेस्टी झालेलं. आणि बाईचे नखरे तर काय खतमच होत नाही, एवढा नखरे करत असतो, भरपूर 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 नखरे करत असतो. आणि आम्हाला रात्रीचं जेवण होती बिर्याणीच दुपारची. आणि लगेच बघा हावऱ्याने घेतलं तर हसायला लागला. तर बाय गाईज, व्हिडिओ आवडला असेल नक्की
Like, share, subscribe. Bye.